लालबागच्या राजाच्या विसर्जनाचं ग्रहण अखेर सुटलंय. तब्बल छत्तीस तासानंतर लालबागच्या राजाचं समुद्रामध्ये विसर्जन करण्यात आलंय. गणेशोत्सवामध्ये दरवर्षी चर्चेचा विषय ठरणारा प्रसिद्ध लालबागचा राजा गणपती मंडळ विसर्जनाच्या दिवशी देखील वेगळ्याच कारणाने चर्चेत रंगला आहे. या गणपतीच्या विसर्जनात यंदा प्रथमच अडथळे आल्याचं पाहायला मिळालंय. अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री साडेनऊ वाजता लालबाग राजाचं विसर्जन करण्यात आलंय. गिरगाव चौपाटीवरती विसर्जनादरम्यान आलेली भरती आणि खास गुजरातहून विसर्जनासाठी आणलेल्या अत्याधुनिक तराफ्यावरती मूर्ती चढवताना झालेली कसरत यामुळे राजाच्या विसर्जनाला यंदा छत्तीस तासांपेक्षा अधिक काळ लागला आहे. लालबागच्या राजाच्या विसर्जनाचं ग्रहण अखेर सुटलं असून चंद्रग्रहण सुरू होण्याआधी लालबागचा राजा समुद्रात लीन झालाय. हा भावनिक क्षण लाखो भाविकांनी आपल्या डोळ्यात साठवून घेतलाय. मुंबईतील अनेक मानाच्या गणपतींचं विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दिवशीच पार पडलं. मात्र काही निवडक गणपतींचं विसर्जन काल सकाळच्या प्रहरी गिरगाव चौपाटीवरती करण्यात आलं. मात्र लालबागच्या राजाचं विसर्जन काही कारणांमुळे रखडलं गेलं होतं. त्यानंतर समुद्राला आलेली भरतीमुळे विसर्जनाला आणखीनच उशीर झाला होता. त्यामुळे समुद्राचं पाणी ओसरण्याची प्रतीक्षा करावी लागत होती. दरम्यान लालबागच्या राजाचं विसर्जन का रखडलं याबाबत अनेक चर्चा रंगू लागल्या होत्या. तेव्हा मंडळाचे सचिव सुधीर साळवी यांनी समुद्राला आलेल्या भरतीचं कारण देत रात्री साडेदहा वाजता लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जाणार असल्याचं पत्रकारांना सांगितलं. मात्र चंद्रग्रहणाचं सावट पाहता त्याआधीच राजाचं विसर्जन करण्यात आलंय. काल रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी चंद्रग्रहणाला सुरुवात होणार होती. लालबागच्या राजाचं विसर्जन ग्रहणाच्या आधी होणं हे अपेक्षित होतं आणि याच कारणामुळे सायंकाळी आठ वाजता बाप्पांच्या विसर्जनाची लगबग सुरू झाली आणि शेवटची आरती करत राजाचा तराफा समुद्रात हलवला गेला. तराफा आधुनिक तंत्रज्ञानाचा असला कारणामुळे अधिक वेळ न घेता सोयीस्कररित्या राजाची मूर्ती समुद्रात आणली गेली आणि अंदाजे रात्री साडेनऊ वाजता जवळपास लालबागच्या राजाला समुद्रात लीन करण्यात आलं.